नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी sachinpilgaonkar. raigad सांस्कृतिक कला मंडळ यावर्षी मला कोकण रत्न पुरस्कार देत आहेत, त्याबद्दल मी मंडळाचा आणि डॉक्टर अजय मोरे यांचा मनापासनं आभारी आहे की मला या योग्य त्यांनी समजलं. या 23 सप्टेंबरला हा सोहळा होणार आहे आणि या सोहळ्यात मी आणि माझ्याबरोबर adarshshinde सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तेव्हा 23 सप्टेंबरला भेटूया संध्याकाळी 4 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.